निवडच्या नावानं.
Hello Nagarkar, अभिनय म्हणजे अशी गोष्ट आहे जी स्वतःचं अस्तित्व विसरून मिळालेली भूमिका जगणं खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी तेवढं कसं तेवढं कौशल्य लागतं. आज आपल्यासोबत आहेत Pune चे नामांकित Purushottam करंडकमध्ये जिंकलेली team new arts commerce and science कॉलेजचे विद्यार्थी. आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या एकांकिकेबद्दल. त्या स्पर्धेमधली अशी प्रचंड कॉम्पिटिशन होती, त्याच्यामध्ये आज समस्त नगरकरांची मान उंचावणारं काम आज या टीमने केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांचा या एकांकीबद्दल, त्यांच्या पूर्ण प्रवासाबद्दल आणि त्यांनी केलेल्या कष्टाबद्दल. तर या एकांकिकेचा लेखक कोण आहे? हां, तर तुम्ही थोडंसं याच्याबद्दल सांगा, लिखाणाबद्दल किंवा ज्या काही गोष्टी असतात.
म्हणजे आता कोणताही आम्हाला विषय ज्यावेळेस निवडायचा होता त्यावेळेस सुरुवात अशी झाली की कोणताही लांबचा विषय निवडण्यापेक्षा आपल्या जवळचा, आपल्या गावाकडचा, आपल्या मुळाचा कोणता विषय असेल असा विषय निवडायचा आणि मग त्यावर प्रत्येकाने लिहून आणायचं. म्हणजे असं प्रत्येकाचंच असं नाही की मी एकटाच लिखाण करतोय किंवा काय, सगळ्यांचं मिळून हे झालेलं तयार आमचं प्रोडक्ट आहे.
म्हणजे जेवढी काही टीम येतो तुमची, प्रत्येकाने काही ना काही वाटा त्या लिखाणामध्ये दिलेला आहे.
बरोबर. म्हणजे प्रत्येकाने वाटा दिला म्हणजे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आयडिया येतात, प्रत्येकाचं ही गोष्ट अशी होऊ शकते, तशी होऊ शकते. मग एकाच्या डोक्याने होण्यापेक्षा 100च्या डोक्याने जर झालं तर ते जास्त फ्रुटफुल असतं किंवा त्या त्या गोष्टी जास्त आपल्याला यश देऊ शकता. म्हणून सगळ्यांच्या दृष्टीने आमचं हे लिखाण झालेलं आहे. एकटा फक्त मी त्याच्या बाबत त्याला संकलन करायचा प्रयत्न केला आणि पण सगळ्यांनी मिळून ही गोष्ट केली.
या एकांकीच दिग्दर्शन कोणी केलं आहे?
माझं नाव ऋषिकेश सकट. ह्या नाटकाचं मी दिग्दर्शन केलं आहे, पण दिग्दर्शक म्हणून जरी माझं नाव असलं तरी ही माझी पूर्ण टीम आहे. ह्या टीमने सगळ्यांनी मिळून एकमेकाचं दिग्दर्शन केलं मी असं म्हणेन, कारण की एक
म्हणजे इथे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथे फक्त एक जण लीड नाही करत आहे, तर प्रत्येकजण एकमेकाला लीड करतोय आणि ही खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे. ही आपण सुद्धा रोजच्या जीवनात जगताना सुद्धा आपण ह्याचा थोडासा आचरणात आणण्याची गरज आहे.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही ही प्रोसेस करत होतो ना की पूर्ण आमची नाटकाची सुरुवात झाली. खरं तर ही एका दिवसाची मेहनत नाही, ही जवळजवळ 6 महिन्याची, जून महिन्यापासून मे महिन्यापासून चालू झालेली ही आमची मेहनत आहे आणि त्याचं आम्हाला फळ मिळालं आहे. पण आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस आमचं पहिल्या दिवशी आमचं हे वाक्य होतं की आपण सगळे एक आहोत आणि कोणीही वेगळं पडणार नाही, जो वेगळा पडेल तो वेगळाच राहील.
आणि एकेचं बळ असलं की यश चांगलं मिळतं आणि ते चांगलं पचवता पण येतं.
नक्कीच नक्कीच.
आणि टिकतं पण.
आणि तुम्ही काय काय केलं याच्यामध्ये?
मी अभिनय करत होतो, राजाराम जो कॅरेक्टर आहे ते करत होतो त्यामध्ये.
याच्यामधली अभिनेत्री कोण आहे तुमच्यातली?
अभिनेत्री सगळ्याच अभिनेत्री लीड नाही आमच्या
नाही म्हणजे जे लीडिंगमध्ये असतात किंवा एक एक नाही नाही तसं नाही, एक आहे ना, म्हणजे ज्यावेळेस एखादी Ekankika असते किंवा फिल्म असते, आपण जे बघतो हिरो आणि हिरोईन आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये कसं तुम्ही गुंफण केली होती जेवढे काही पात्र होते एकांकिकेमधले?
खरं तर ह्या गोष्टीचा कोणी हिरो नाही आहे किंवा ह्या गोष्टीत कोणी हिरोईन पण नाही आहे. गोष्ट एका कुटुंबाची आहे आणि ते कुटुंबच सगळं हिरो बनतं आणि कुटुंबच स्वतःचं विलन बनतं आहे, अशी ही गोष्ट आहे. त्यामुळं प्रत्येक पात्राचा इक्वलच दर्जा आहे आणि इक्वलच त्यांचं काम आहे. तरी त्यात मुख्य भूमिका जी होती ती मी साकारत होतो. अजून मुख्य भूमिकेत अथर्व धर्माधिकारी होता, तो माझ्या वडिलांचं पात्र करत होता. माझ्या आईचं पात्र आकांक्षा शिंदे करत होती. बहिणीचं पात्र अपूर्वा काळपुंड करत होती. आणि यात माझ्या मामाचं पात्र ऋषिकेश सकट, ज्यांनी दिग्दर्शन पण केलं आहे.
आत्या.
आणि आत्याचं पात्र राखी गोरखा, जिला प्राथमिक फेरीतसुद्धा अभिनयाचं बक्षीस होतं. त्यावेळेस आम्हाला सांघिक तृतीय भेटलं होतं. यावेळेस आम्हाला सांघिक तृतीय आहे. फक्त ह्यावेळेस कॉम्पिटिशन जरा जास्त मोठी होती. पूर्ण महाराष्ट्रातून संघ आलेले होते. 5 ते 6 केंद्रातून हे संघ आलेले असतात. 19 Ekankika होत्या. त्या 19 एकांकिकेमधून 3 Ekankika निवडायच्या असतात आणि त्या 3 एकांकिकेमध्ये तिसरं सांघिक तृतीय आम्हाला भेटलं आणि अभिनयाचे 2 बक्षिसं असं घेऊन आम्ही Nagarचा मान जरा उंचवण्याचा प्रयत्न केला. अजून.
नाही, नक्कीच तुम्ही प्रत्येक वेळीस Nagarचा मान उंचावण्याचंच काम करता. म्हणजे इथं सगळ्यात मोठी नोट करण्यासारखी गोष्ट म्हणजे ही आहे की हा जो ग्रुप आहे हे सगळे उच्च शिक्षण घेत आहेत, बरोबर ना? म्हणजे याच कॉलेजमध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या शाखेमध्ये उच्च शिक्षण घेतोय. शिक्षण घेत असताना त्यांना जी कलाकारीची आवड आहे किंवा हौस आहे किंवा त्यांच्यामध्ये जे भरभरून भरलं आहे त्याच्यामुळे त्यांनी असे पारितोषिक जिंकलेले आहेत, ते त्याला पण जोपासत आहेत. मी समस्त नगरकरांना विनंती करू इच्छितो की असे जे काही हरहुन्नरी कलाकार आहेत ज्यांच्यामध्ये असं काही स्किल आहे, यांना तुमच्याकडून फक्त एका कौतुकाच्या शब्दाची आणि कौतुकाच्या थापीची अपेक्षा असते. म्हणून आपल्या आजूबाजूला असे जर काही कलाकार असले तर नक्कीच त्यांना प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न करत चला. नक्कीच त्यांची काही गरज असेल फुल फुलाची पाकळी म्हणून तुम्ही त्यांना नक्कीच सहकार्य करत चला. New arts commerce and science college Ahmednagar, new arts commerce and science college Ahilyanagar जिल्ह्यातलं सर्वात मोठं आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागातील मुलं आहेत बऱ्यापैकी याच्यामधले, आणि ते असे कलाकार आहेत की त्यांनी समस्त अहिल्यानगरकरांची मान आज उंचावली. अभिमानाने पुण्यासारख्या शहरात जे काही आपल्या इथून लोक शिकायला जातात त्यांनासुद्धा ती एक अभिमानानेच सन्मानाची वागणूक यांच्यामुळे नक्कीच मिळणार आहे, त्यात काही म्हणजे दुमत नाही. तर पुन्हा एकदा अहिल्यानगरकरांच्या वतीने मी या सर्व new arts and commerce science कॉलेजच्या सर्व या कलाकार टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही नक्की या टीमचं मनापासून अभिनंदन करा. आणि हॅलो नगरकरला जर अजून Like, Share आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आम्ही वेळोवेळी तुमच्यासाठी अशाच महत्त्वपूर्ण बातम्या, माहिती आम्ही घेऊन येत आहोत. कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहे विशाल संगीता संजय आणि मी नितीन कलावती आसाराम. Hello Nagarkar, आज आपल्यासोबत आहेत new arts commerce and science कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी बी सागडे सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की न्यू आर्ट्स कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी Purushottam महाकरंडक जे सांघिक तृतीय बक्षीस मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये कॉलेजनी त्यांना कसं सहकार्य केलं. तर
नमस्कार, मी प्राचार्य doctor Balasaheb Sagade, new arts commerce and science महाविद्यालय ahmednagar. आमच्या महाविद्यालयाने नुकतेच Purushottam करंडक स्पर्धेमध्ये अंतिम फेरीमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. पहिल्यांदा सप्टेंबर महिन्यामध्ये ही प्राथमिक फेरी झालेली होती आणि या प्राथमिक फेरीतून नंतर एक अंतिम फेरी घेतली जाते आणि त्या अंतिम फेरीसाठी मोठी चुरस असते. राज्यभरातून संघ तयारी करत असतात आणि प्रत्येक कॉलेजचं एक ध्येय असतं की Purushottam करंडक आपल्याला मिळाला पाहिजे. Pune असेल, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा, मुंबई असेल, या शहरांमधनं संघ तयार होतात आणि या स्पर्धेत सहभागी होतात. आणि या स्पर्धेमध्ये आमच्या न्यू आर्ट्स कॉमर्स महाविद्यालयाने सलग तिसऱ्यांदा हा करंडक मिळवलेला आहे. या अगोदरही 2 वेळेस आम्ही महाअंतिम फेरीत करंडक मिळवलेले होते आणि आतासुद्धा हा संघ विजयी ठरलेला आहे. आम्हाला या कामी संस्थेचं नेहमीच पाठबळ मिळत असतं. आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय रामचंद्रजी दरे साहेब, उपाध्यक्ष माननीय डॉक्टर विवेक भापकर साहेब, त्याचबरोबर सेक्रेटरी माननीय ॲडव्होकेट विश्वासरावजी आठरे पाटील, सहसेक्रेटरी माननीय जयंत वाघ साहेब, आमच्या खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे मॅडम, त्याचबरोबर संस्थेचे सर्वच पदाधिकारी आम्हाला या कामी मार्गदर्शन करतात, आम्हाला पाठबळ देतात. आणि आमचे माजी प्राचार्य भास्करराव झावरे सर यांचंही मार्गदर्शन आम्हाला या कामी मिळालेलं आहे. आणि म्हणूनच या महाअंतिम फेरीमध्ये आम्हाला जो संघाला पारितोषिक मिळालेलं आहे, आमच्या दृष्टीने खूप, संस्थेच्या दृष्टीने, कॉलेजच्या दृष्टीने, तसेच नगरकरांच्या दृष्टीने सुद्धा ही अभिमानाची गोष्ट आहे. कारण आपले नगरचे कलाकार हे या पुण्याच्या ठिकाणी जाऊन हा करंडक पटकावतात आणि नगरच्या दृष्टीने सुद्धा ही खूप अभिमानाची गोष्ट घडलेली आहे. मला ahmednagar शहरातून विविध कलाकारांचे फोन आलेले आहेत आणि महाविद्यालयाचं, संस्थेचं या कामी अभिनंदन ते करत आहेत. आणि आज ही गोष्ट खरंच आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे की ह्या कामी हे कलाकार पुरुषोत्तमला जे काम करतात, जे या एकांकिकेत स्पर्धेत भाग घेतात, ते भविष्यात खूप चांगले कलाकार म्हणून त्यांचा नावलौकिक होतो, अशी एक परंपरा या Purushottamची राहिलेली आहे. आणि या Purushottamचं परीक्षण करण्याचं काम जे असतं ना, ते खूप म्हणजे कसलेले अभिनय करणारे कलाकार, नामवंत कलाकार या परीक्षेचं परीक्षण करतात आणि त्यांना मार्गदर्शन करतात या संघाला. आणि म्हणूनच आज ही अतिशय अभिमानास्पद गोष्ट नगरकरांच्या दृष्टीने घडलेली आहे. विविध महाराष्ट्रातल्या ज्या Ekankika असतात नामवंत गाजलेल्या, त्या Ekankika स्पर्धेमध्ये सुद्धा आमचं महाविद्यालय संघ पाठवतं. या महाविद्यालयांना पाहिजे त्या फॅसिलिटीज आम्ही पुरवतो. फॅसिलिटीज म्हणजे त्यांना जे नेपथ्य, स्टेज, कलाकार यासाठी लागणाऱ्या ज्या सुविधा असतात त्या सर्व सुविधा स्टेजसाठी लागणाऱ्या ह्या आम्ही पुरवतो. इवन सेट काही करायचा असेल, एखादा महागडा सेट जरी असेल तरी तो महागडा सेटसुद्धा आम्ही व्यवस्थित त्यांना पाहिजे तसा सेट करून देतो. आणि म्हणूनच आज नामवंत कलाकार आमच्या महाविद्यालयात ॲडमिशन घ्यायला लागलेले आहेत की यावर्षी काही कोल्हापूर, सांगली, सातारामधूनसुद्धा मुलं असं म्हणतात की न्यू आर्ट्स महाविद्यालयात प्रवेश घ्यावा, कारण Purushottamला जाता येईल आणि त्यांचं जे स्वप्न आहे ते या महाविद्यालयात म्हणजे साकार होतं. तर या निमित्ताने मी पुन्हा एकदा आमच्या महाविद्यालयाच्या वतीने, सर्वांच्या वतीने, स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी, प्रशासन, या विद्यार्थी वर्ग या सर्वांच्या वतीनं या कलाकारांचं अभिनंदन करतो. या कलाकारांना ज्या ज्या मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केलेलं आहे तर त्यांचंही अभिनंदन करतो आणि थांबतो.